ज्या पालकमंत्री पदावरून एवढं मोठ्या प्रमाणामध्ये घमासान माजलेलं आहे ते पालकमंत्रीपद नेमकं आहे काय, या संदर्भात आपण थोडंसं जाणून घेऊया. वास्तविक उपमुख्यमंत्री पदासारखंच पालकमंत्रीपद देखील घटनात्मक नाही. पालकमंत्रीपद ही एक प्रकारची राजकीय सोय आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. मात्र तरीही पालकमंत्रीपदाला एवढं महत्त्व प्राप्त का होतं असा प्रश्न देखील आपल्याला पडू शकतो. पालकमंत्रीपद हे घटनात्मक नाही म्हणजे साहजिकच राज्य निर्मितीपासून हे पद अस्तित्वात आलं नाही. मग हे पद नेमकं अस्तित्वात आलं कधी? तर एकोणीसशे बहात्तर साली पहिल्यांदा पालकमंत्रीपद अस्तित्वात आलं. त्यावेळेस प्रत्येक जिल्ह्याला एक एक प्रभारी मंत्री नेमण्यात आला आणि त्यानंतर हळूहळू या प्रभारी मंत्र्यांचं पालकमंत्रीपदामध्ये समावेश करण्यात आला किंवा ते नाव अशा पद्धतीने बदलण्यात आलं. मात्र तरीही आपण असं म्हणतोय की या पदाला घटनात्मक अधिकार नाही, मग या पदाला एवढं महत्त्व का? तर याचं कारण असं आहे की पालकमंत्री हा नियोजन समितीचा, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक नियोजन समिती असते, त्याला डी पी डी सी असं देखील म्हटलं जातं. तर या डी पी डी सीचा अर्थात जिल्हा नियोजन समितीचा पालकमंत्री हा पदसिद्ध अध्यक्ष असतो आणि जिल्ह्यातल्या ज्या काही योजना असतात, ज्या काही महत्त्वपूर्ण योजना असतात, या योजनांची अंमलबजावणी किंवा या योजनांना म मंजुरी देण्याचं काम हे डी पी डी सीमध्ये होत असतं आणि डी पी डी सीमध्ये ज्या योजनांना मंजुरी दिली जाते त्याचा राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये समावेश केला जातो. त्यामुळे पालकमंत्रीपदाला अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व असतं. प्रत्येक डी पी डी सीमध्ये कोट्यवधी रुपयांच्या, शेकडो कोटी रुपयांच्या योजना पारित केल्या जातात आणि मग साहजिकच या योजनांसाठी ठेकेदार देखील नेमले जातात आणि त्यामुळे या सगळ्या पालकमंत्रीपदाला अत्यंत महत्त्वाचं अशा प्रकारचं स्थान आहे. अगदी नियोजन समितीचं अध्यक्षपद हे महत्त्वाचं असल्याकारणाने पालकमंत्रीपदाला महत्त्व प्राप्त झालं आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.